नमस्कार, के के जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या आजच्या या एक्झिबिशनचा आजचा हा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी आपल्याला पुण्यातले आपले एक सबस्क्रायबर बांधव भेटले, स्वप्नील मेंगडेजी. तर त्यांची अचानक मला भेट झाली आणि मला खूप आनंद वाटला की आपले सबस्क्रायबर बांधव या ठिकाणी येत आहेत. परंतु ही गर्दी पाहता या गर्दीविषयी मला एक सांगावंसं वाटेल की डुप्लिकेट चॅनल फॉलो करून या ठिकाणी बरेचसे लोक गेंडा छाप म्हणा, त्या ठिकाणी माता वैष्णोदेवी, ट्रॅक्टरचे नोटचे असे चुकीचे व्हिडिओ पाहून या लोकांनी भरपूर या ठिकाणी गर्दी केलेली आहे. तर मला या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की तुम्ही जर चुकीच्या युट्यूबरला फॉलो करत असाल आणि अशी गर्दी होत असेल तर याचा परिणाम चांगल्या कलेक्टरवर आणि बायरवर आणि सेलरवर होत आहे. तर तुम्ही चांगल्या योग्य युट्यूबरला फॉलो करा आणि डुप्लिकेट व्हिडिओ पाहून कृपया या ठिकाणी गर्दी करू नका. आपले सबस्क्रायबर आहेत स्वप्नील मेंगडे, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. गर्दी असल्यामुळे काही बघता व्यवस्थित बघता येत नाहीये, काही घेता येत नाहीये आणि सरांच्या व्हिडिओमधून भरपूरशी अशी अ, माहिती मिळत आहे की जेणेकरून त्यातलं नॉलेज वाढत आहे आमचं.
धन्यवाद. खऱ्या किमती आणि ओरिजिनल माहिती हे स्लोगन घेऊन आपण महाराष्ट्रभर काम करतोय आणि चुकीच्या व्हिडिओला, चुकीच्या युट्यूबरला फॉलो करून ही जी गर्दी झाली याच्यामुळे चांगल्या लोकांना, वृद्ध लोकांना देखील त्रास होतोय. तर हे चुकीचं आहे. तुम्ही चांगल्या युट्यूबरला फॉलो करा आणि विनाकारण अशी गर्दी करून चांगल्या बाहेर आणि चांगल्या सेलरला, आणि सगळ्यात महत्त्वाचं हे न्यूमिस्मॅटिकचं क्षेत्र अतिशय चांगलं आहे, परंतु हे चुकीचे आलेले लोक पुन्हा परत बदनामी करतात की हे लोक मग विकत नाही वगैरे. तर तुम्ही किमती नाणी, सिल्वर कॉईन्स नाणी आणि किमती नाणी नक्कीच विकतात, परंतु डुप्लिकेट व्हिडिओ पाहून कृपया कोणी इथं गर्दी करू नका, ही सगळ्यांना विनंती करतो.
पण त्यांना काही कळत नाही. पहिले शिका, पुस्तकं घ्या, वाचा, मग पूर्ण माहिती घ्या, मग हॉलमध्ये या.
बरोबर.
हा, मग हॉलमध्ये येऊन सगळे माहिती घ्या, मग एक कॉईन घेऊन या. लोक काय करतात, पोतं पोतं भरून घेऊन येतात. त्यात काही निघत नाही. पहिले सराकडनं माहिती घ्या, पुस्तकं घ्या, बघा, बघून असून म्हणून मग या आतमध्ये. इथं काय होतं, खूपसर गर्दी होते, लोक पाचशे हजार रुपये खिशातले पैसे घालून येतात, मग इथे येऊन त्यांना म्हणतात तुम्ही काय घेत नाही, मग भांडणं करतात. तसं करू नका. आरामशीर या, आरामशीर बघा, आरामशीर माहिती घ्या, पुस्तक घ्या, वाचा, हे सरांशी भेटा, सरांशी बोला किंवा हे जाणार आहे का, एकच शिक्का घेऊन या, पण चांगला घेऊन या.
बरोबर.
Okay, thank you.
Imagination is more important than knowledge असं म्हटलं जातं, पण त्यापेक्षा मला सांगावं लागेल बेंजामिन फ्रँकलिन असं म्हणतात, knowledge best knowledge is pays best interest. तुमच्याकडे खरं नॉलेज असेल तर तुम्हाला त्याचा परतावा चांगला मिळणार आहे, परंतु चुकीचे व्हिडिओ पाहून जर अशी गर्दी झाली तर याचा चांगल्या लोकांनाही त्रास होतो. म्हणून प्लीज सर्वांना विनंती करतो की अगोदर चांगली माहिती घ्या. साईनाथ रेडप्पांचं एक पुस्तक आहे, ते पुस्तक घ्या, माहिती घ्या आणि चांगल्या पद्धतीची माहिती झाल्यानंतर दहा एक पोतभर चिल्लर घेऊन येण्यापेक्षा दहाच कॉईन अशा आणा की त्याचे सुद्धा तुम्हाला लाखो रुपये मिळतात. हे क्षेत्र चांगलं आहे, याला बदनाम करू नका आणि विनाकारण या ठिकाणी गर्दी करू नका. धन्यवाद.
परंतु फार उशिरा लागलाय. हा शौक फार चांगला आहे बरं का, कोणासाठी? भविष्यातील पुढच्या पिढीसाठी.
पण आज असं आहे, आज मी एकोण एकोणसत्तर वर्षाचा आहे, याच्या पुढे माझं लॉंग लाईफ मला नाही मिळू शकणार. क्षेत्र चांगलं आहे, परंतु कसं आहे, उशिरा मला मिळाले, मला जावं वाटतं पण मी नाही जाऊ शकणार. परंतु भविष्यातली ही जी यंग पिढी आहे यांच्यासाठी नोकऱ्या तर राहणार नाही, पण ह्या क्षेत्रामध्ये सखोल अभ्यास करा तुम्ही. आणि अभ्यास कसा करा की जे खरे यूट्यूब आहेत, मी सांगतो तुम्हाला फक्त शंभरमध्ये नव्वद ते पंच्याण्णव फ्रॉड आहेत चुकीचे, आणि जे काही दहा पाच ते तुम्हाला ओळखायचंय, त्याचं कुठेही सरांना विचारा, कुठले त्यांचे चॅनलचे नाव कोणते ते बघा आणि नेमके तेच पहा. आणि एक जरी व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याच्या ह्याच्यामध्ये सर्व त्यांचे येतात, सर्व व्हिडिओ पहा. पंच्याण्णव म्हणजे शंभरातले दहाच पहा, पण ओरिजिनल चांगले. आणि ते त्या कॉईनची लिस्ट करा तुम्ही, जे सांगितलेत ना तुम्हाला ते लिस्ट करा आणि ते मिळवण्याच्या मागे लागा. ते ते वर्ष आणि मिनटं या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही. यांचे चॅनल बघून घ्या बस.
या देशामध्ये फक्त
काळे सर आहेत ते शेवटी.
जे मराठी
आणि शिक्षक म्हणजे शं बरं का, हे शिक्षक आहेत, शिक्षकी पेशा शंभर टक्के बरं का, शंभर टक्के.
आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण त्याचं विश्लेषण करतात आणि आमच्या सारख्यांना मी या वयामध्ये शिकतोय. मी मी या असू दे, अतिशय महाराष्ट्रामध्ये एक अतिशय उत्कृष्ट चॅनल आहे.
बोला बोला थोडं
या सरांच्या माध्यमातून या जे संग्राहक आहे, नाणी संग्राहक, या लोकांना शिवकालीन पासून तर ब्रिटिशकालीन आणि आत्ताच्या सध्याच्या प्रजासत्ताक भारतामधल्या नाण्यांबद्दल अतिशय उत्कृष्टपणे ही माहिती आम्हाला मिळते.
माहिती मिळू शकते या सरांमुळे.
मी सुद्धा मराठीतून पाहत होतो की कोणी, कारण हिंदीमध्ये सांगणारे ब- बरेच आहे, परंतु त्या स्वतःचा स्वतःचा स्वार्थ बघून ते बोलतात, ते स्वार्थ बोलतात.
मी सुद्धा बरं. हा अहो महाराष्ट्रात नाही आहेत गुरु. अहो सर, महाराष्ट्रात लोक नाही आहेत जे कॉईन कलेक्टरला शिकवणार आहे या लोकांना
आता याच्यामध्ये मी स्केअर कॉईन आणलेत, रेअर आणलेत, तरी ते म्हणतात कॉमन आहे. म्हणजे हे अशा प्रकारचं एक आता ते असो, तो त्यांच्या तो व्यवहाराचा आणि व्यवसायाचा भाग आहे, पण प्रामाणिकपणे.
फ्रॉड भाग आहे, भाग आहे तो तो एक भाग आहे.
मी सर्वांना सांगू इच्छितो, माझ्यासारखे किंवा तुमच्यासारखे प्रामाणिक लोक छंद म्हणून याच्याकडे बघताय आणि काही लोक त्याचा व्यवसाय करतायत. तर तो व्यवसाय करताना आपण आपली काळजी घ्या, आपलं नॉलेज वाढवा. तुम्ही ना याच्यामध्ये जोपर्यंत तुमचं नॉलेज वाढवणार नाहीत तोपर्यंत अशीच गर्दी होत राहील आणि विनाकारण लोक येतील, मुठभर चिल्लर घ्यायची आणि मला लाखो रुपये मिळतील या अपेक्षेने या ठिकाणी गर्दी करायची. हा व्यवसाय बंद करायची वेळ येऊ नये. चांगल्या न्यूमिस्मॅटिक क्षेत्राला कोणी बदनाम करू नका. हे क्षेत्र चांगलं आहे, परंतु याचा अभ्यास करा. या दोन्ही भाऊंनी अतिशय माहिती सांगितली आणि आपल्या चॅनललाही त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हा पहा कॉईनचं
या ठिकाणी पहा, ज्यावेळेस आपण या न्यूमिस्मॅटिक क्षेत्रामध्ये येतो त्यावेळेस कलेक्शन कसं असावं, त्या ठिकाणी असे अल्बम घेतले पाहिजे, ते फोल्डरमध्ये नाणं ठेवलं पाहिजे, कारण त्या नाण्यांचे जे धातूपासून ते नाणं बनलेलं असतं त्याच्यावर तो इफेक्ट होत असतो आणि ते नाणं खराब होतं.
कलेक्शन.
मी नेहमी सांगत असतो, जुनी नाणी विकतात, लोकांना असं वाटायला लागले जुनी म्हणजे त्याच्यावर स्क्रॅच पडले, डाग पडले, तशी जुनी नाही, जुनी असून सुद्धा ती U N C पाहिजेत, अनसर्क्युटेड पाहिजेत. अतिशय मला दादांचा अल्बम खूप छान आवडला.
हे बा एक मिनिट, हा एक मिनिट, हे बा हा हा कॉईन पाहून घ्या तुम्ही.
कलेक्शन कसं करावं बघा.
काल मी आतमध्ये विचारलं याची प्राईस. हा चांदीचा आहे, हा चांदीचा आहे. तर याला मला शंभर रुपये देतो म्हटले त्यांनी.
सिल्वर कॉईन
मी म्हणलं मला नाही द्यायचा. चांदीचा दीड आणि दोन लाख रुपये किलोचा भाव झाला, किलोचा भाव झालेला आहे दीड दोन लाख पर्यंत.
याला हा जो कॉईन आहे बघा, आज अडीच ते तीन हजार
आणि हा शंभरला बाहेर तुम्ही सोनाराच्या दुकानावर जर गेले तुम्हाला दोन ते तीन हजार रुपये मिळू शकतात आणि हे शंभर देतात मध्ये.
हा अडीच ते हा अडीच ते तीन हजार किमतीचे जर आज शंभर रुपये सांगितले गेले तर तुम्ही ते चुकीच्या ठिकाणी सेल करू नका, घाई करू नका.
हा लगाव
याच्या किमती दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. फक्त याच्यापासून एक अनुभव घ्या, कलेक्शन कसं असावं हे बघून घ्या तुम्ही सगळ्यांनी.
कसं असावं हे बघून घ्या तुम्ही एकदा.
आणि थोडीशी अशी माहिती घेतली, कलेक्शन असं जर व्यवस्थित केलं तर निश्चित ही इन्व्हेस्टमेंट तुमच्या भविष्याच्या दृष्टीने अतिशय चांगली आहे.
हा हा सेकंड आहे,
आज या गर्दीत जरी ह्या इन्व्हेस्टमेंटला जर त्याचं नॉलेजला किंमत नाही भेटली तर याची किंमत वाढत जाणार आहे.
फक्त पाहून घ्या.
बघा, मी पण तसेच आल्बम आणले, घेऊन चाललोय परत.
मी असा एक अल्बम अजून आज परत विकत घेऊन जाणार आहे, हेही सांगतो, परत घेऊन जाणार आहे आज.
खूप छान. हे बघा, हे रोटेशन रोटेशन एररचे कॉईन आहेत या
हे काय, मी परत घेऊन चाललोय.
हा सर्व प्रकारचे कॉईन.
ठिकाणी. सर्व प्रकारचे कॉईन मिंट वाईज त्यांनी लावलेले आहेत. मला फार कलेक्शन आवडलंय.
हा
पंधरा वर्षापासून मी कलेक्शन करतोय, पण ठराविक शंभरात असे दोन लोक भेटतात.
माझे फक्त दीड ते दोन वर्षाचे. हे पहा, हे एकोणीसशे ब्याण्णव ब्याऐंशी ब्याण्णव हा.
ब्याऐंशीचा हो,
आणि हा नव्वदचा सर, तुम्ही हा नव्वदचा कॉईन पहा, बाहेर काढून पहा तुम्ही, सोन्यासारखा सोन्यासारखा चमकतो तो कॉईन.
बरोबर. खूप कंडिशन चांगली, अतिशय सुंदर कंडिशन आहे. आणि मी पहिल्या पानापासून पाहतोय प्रत्येक नाणं हे युएनसी कंडिशन आणि चांगल्या कंडिशन मध्ये त्यांनी लावलेलं आहे.
चांगल्या कंडिशन मध्ये लावायला मेहनत खूप घ्यावं लागते.
ही खूप मेहनत आहे, खूप अभ्यास आहे.
सिरियल नंबर लावले आणि माझ्याकडे आणि जसंही उत्पादन उत्पन्न
खूप छान, खूप छान. एक पैशापासून तर सगळ्या प्रकारचे नाणे. हो,
सर, आपलं कार्ड वगैरे काय?
ब्याऐंशी दोन हजार.
कार्ड संपलेत माझे जरा. अरे नमस्ते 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 नमस्ते, धन्यवाद. Thank you thank you thank you.
अरे
या.
मी दोन दिवस झालो बघतोय वाट.
नाही, मी कंटिन्यू इथंच आहे, पण गर्दीच एवढी आहे ना, भेटत आहे ना. हो,
धन्यवाद. चला, तुम्ही छान प्रबोधन करता नाण्याबद्दल.
thank you thank you thank you धन्यवाद.
पुनश्च भेटू केव्हा पुण्यामध्ये.
अहिल्यानगर आणि बीडच्या बाउंड्रीवर काय आहे माझं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपण मी सर्वांचं स्वागत करतो. आज पुणे एक्झिबिशनचा आज तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी पाहू शकता भरपूर गर्दी झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामधून लांबून लांबून या ठिकाणी लोक आलेले आहेत. आणि ही गर्दी होण्याचं एक कारण मी प्रामाणिकपणे सांगतो.
यूट्यूब चॅनलला भरपूर फ्रॉड व्हिडिओ आहेत. अक्षरशः माता वैष्णोदेवी कॉईन असतील, ट्रॅक्टरच्या नोटा असतील, याचे लाखो रुपये मिळतील असे लोकांना सांगितलं जातं आणि यूट्यूबवर हे चुकीचं सांगून ही गर्दी वाढलेली आहे. याच्यातल्या बऱ्याचशा लोकांकडे हेच नाणे आहेत, जे किमती नाणे नसताना सुद्धा लोकांनी या ठिकाणी भरपूर गर्दी केली. संपूर्ण महाराष्ट्रामधील लोकांना मी विनंती करतो, गेल्या या क्षेत्रामध्ये मी पंधरा वर्ष के के कॉईन कलेक्टर या नावाने यूट्यूबवरती काम करतोय. अक्षरशः तुम्ही यूट्यूबरला कोणताही फॉलो करा, परंतु तो प्रामाणिकपणे सांगतोय का, खरी माहिती सांगतोय का ही बघा. आणि अशी गर्दी झाल्यामुळं चांगल्या बायरला आणि चांगल्या कलेक्टर्सला याचा त्रास होतो आहे. विनाकारण लोक अक्षरशः गर्दी करतायत. आणि त्या मॅनेजिंग सिस्टमलाही मला एक सांगणं आहे की अक्षरशः तुम्ही याची ऑनलाईन रजिस्ट्रेशन अगोदर केलं पाहिजे, तेवढीच गर्दी त्या ठिकाणी जमली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही गोष्ट फुकट असली की त्याचं महत्त्व कळत नाही. याला कुठली तरी एंट्री फी असायला पाहिजे, जेणेकरून योग्य लोक या ठिकाणी येतील आणि चांगल्या लोकांना, चांगल्या कलेक्टर्सला आणि चांगल्या बायर्सला याचा त्रास होणार नाही. या ठिकाणी मी हे के के कॉईन कलेक्टर्सतर्फे प्रामाणिकपणे जाहीर करतो आणि महाराष्ट्रातील लोकांना सांगतो, योग्य व्हिडिओ पाहून या. अक्षरशः मुठभर चिल्लर घ्यायची आणि लाखो रुपये या ठिकाणी मिळतील अशा भावना ठेवून या ठिकाणी लोक आले आहेत. रात्र रात्र प्रवास करून पहाटे इथं लोकांनी रांगा लावल्यात अक्षरशः. तर याचा त्रास होण्यापूर्वी एखादं पुस्तक घ्या, साईनाथ रेडप्पाचं पुस्तक आहे साडेआठशे रुपयाचं, ते वाचा, अभ्यास करा आणि अभ्यास केल्याच्या नंतर त्या पुस्तकामधून कोणती नाणी किमती आहेत, कोणती मिंट्स महत्त्वाचं आहेत, त्याचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही या कॉईन कलेक्शनमध्ये या क्षेत्रामध्ये प्रवेश करा. न्यूमिस्मॅटिकचं क्षेत्र अतिशय चांगलं आहे, याला बदनाम करू नका, हे चांगलं क्षेत्र आहे, परंतु या चांगल्या क्षेत्रामध्ये अभ्यास केल्याशिवाय कोणी येऊ नका, हीच विनंती करतो. धन्यवाद. कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय तुम्ही?
पुण्यातलंच आहे.
पुण्यातला आहे का? काय तुमच्याकडे कॉईन वगैरे आहेत का?
कॉईन आहेत, पर ते इतर ह्याच्यामध्ये देतात, ते कमी रेट सांगतात.
तर या हा तर या ठिकाणी भरपूर लोक आपले कॉईन सेल करण्यासाठी आलेले आहेत, परंतु एवढी गर्दी पाहता आतलं सेल बंद आहे, त्यांच्याकडचे फोल्डर, अल्बम किंवा त्यांच्याकडचे नाणे विकत घ्यायला चालू आहे. तर बघा, ही आपण गर्दी या ठिकाणी पाहतोय, लांबून लांबून या ठिकाणी लोक आलेले आहेत, भरपूर गर्दी या ठिकाणी झालेली आहे. परंतु या गर्दीमध्ये सगळ्याच लोकांकडं अक्षरशः चांगलेच नाणे आहेत हे मी सांगू शकत शकत नाही. चुकीचे व्हिडिओ पाहून, चुकीच्या गोष्टी पाहून अगदी पाच रुपयाच्या ट्रॅक्टरचे पाच लाख रुपये मिळावेत अशा भावना ठेवून या ठिकाणी लोक आलेले आहेत. ही गर्दी बघू शकता, अक्षरशः लांबच लांब रांग आहे. बघा, ही गर्दी पाहता अक्षरशः वयोवृद्ध लोक आहेत, तरुण लोक आहेत, मध्यम वर्गातील लोक आहेत. या गर्दीमध्ये अतिशय अतिशय काही लोकांना देखील त्रास होतोय. तर सर्वांना विनंती करतो, आपण कृपया अभ्यास केल्यानंतरच या क्षेत्रामध्ये या, विनाकारण कुठलीही चिल्लर घेऊन या ठिकाणी गर्दी करू नका, असं महाराष्ट्रातील सर्व लोकांना मी प्रामाणिकपणे रिक्वेस्ट करतो. धन्यवाद.
हा, नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मला या ठिकाणी एक आप- अ, स- ए, व्यक्ती भेटली. तुम्ही तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब कचरे.
अ, भाऊसाहेब कचरे आहेत ते. त्यांनी काही त्यांची नाणी विकायला आणली होती, तर ती नाण्यांच्या मध्ये जे एकोणीसशे सत्तेचाळीसचं नाणं आहे ते मी त्यांच्याकडून एक विकत घेतोय. माझ्या कलेक्शनमध्ये नाही येते, तर ते नाणं मी विकत घेतोय आणि त्यांना एक सल्ला देतो, ते नाणं बाकीचे नाणे विकताना ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य किंमत येईल त्याच ठिकाणी द्या. नाणे विकण्यापेक्षा जपण्याला महत्त्व द्या, कारण दिवसेंदिवस याची व्हॅल्युएशन वाढत जाणार आहे. धन्यवाद. तुम्हाला कसं वाटतं?
ठीक वाटतं.
धन्यवाद.